हरे कृष्ण. श्रीमद् भगवद्गीता जशी आहे तशी अध्याय आठवा. अध्यायाचं नाव आहे अक्षर ब्रह्मयोग. आठव्या श्लोकाचं तात्पर्य आपण दुसऱ्या पॅरेग्राफपासून पुढे वाचायला सुरू करणार. त्याआधी श्रील प्रभुपादांना प्रार्थना करूया. हे श्रील प्रभुपाद, आम्ही भगवद्गीता हा ग्रंथ वाचून समजून घेण्याचा प्रयत्न करीत आहोत, त्यासाठी आम्हाला आशीर्वाद द्या. धन्यवाद प्रभुपाद.
भक्त हे भगवंतांचे त्यांच्या नारायण, कृष्ण, राम इत्यादी कोणत्याही रूपामध्ये हरे कृष्ण कीर्तनाद्वारे निरंतर स्मरण करू शकतो. अशा अभ्यासामुळे त्याची शुद्धी होईल आणि आयुष्याच्या शेवटी त्याने केलेल्या निरंतर स्मरणामुळे त्याला भगवत धामाची प्राप्ती होईल. तर भक्त आहे तर त्यांनी मार्गदर्शन घेतलं आहे, भगवंतांची तो सेवा करतो आहे, भगवंतांचा नाम जप करतो आहे, तर मग तो भगवंतांचं जे नारायण रूप आहे, राम रूप आहे, तर कोणत्याही रूपाचं तो स्मरण करू शकतो. भगवंतांचं कृष्ण या रूपात तो स्मरण करतो. जसं भगवंत आठ पॉईंट सात मध्ये म्हटले होते ना, तस्मात् सर्वेषु कालेषु माम अनुस्मर युद्धच युद्धच. तर भाषांतरात आपण वाचलं की भगवंत म्हणतायत, हे अर्जुना, तू सदैव माझे कृष्ण रूपाचे स्मरण केले पाहिजे. तर असा हा जो भक्त आहे तो भगवंतांचं जेव्हा निरंतर हरे कृष्ण महामंत्राचं कीर्तन करून स्मरण करतो, तर हरे कृष्ण महामंत्र म्हटल्यामुळे, हा सराव अभ्यास केल्यामुळे हळूहळू हळूहळू त्याचं शुद्धीकरण होत जातं आणि आयुष्याच्या शेवटी त्याने हे जे जीवनभर केलेलं हरिनाम संकीर्तन आहे त्यामुळे त्याला शेवटी भगवत धामाची प्राप्ती होईल. तर याविषयी वैष्णवाचार्य समजवतात की जेव्हा केव्हा आपण एखाद्या व्यक्तीचं नाव घेतो तर त्या व्यक्तीबद्दल आपल्याला रूप, त्याचं काही गुण असं आठवायला लागतात. जसं आता आपण सगळेच सत्यवती माताजींना ओळखत होतो आणि आपण जर आता त्यांचं नाव घेतलं की सत्यवती माताजींना असं काही म्हणायला सुरुवात केली तर आपल्या सगळ्यांच्याच मनात त्या त्यांचं रूप आहे ते आठवलं जाईल. त्या त्या कशा रीतीने प्रीचिंग करत होत्या, कशा रीतीने सगळ्यांवर प्रेमाने सगळ्यांची विचारपूस करून सगळ्यांना भक्तीत मार्गदर्शन करत होत्या. हे सगळे त्यांचे जे गुण आहेत ते आठवायला लागतील. तर जेव्हा आपण एखाद्याचं नाव घेतो तेव्हा आपल्याला त्या व्यक्तीचं रूप आठवतं, ते किती गुणवान होतं, त्यांनी कशी कार्य केली हे सगळं आठवतं. तसंच जेव्हा आपण भगवंतांचं नाव घेतो, हरे कृष्ण महामंत्राचा जप करतो, तेव्हा आपल्याला भगवान श्रीकृष्णांचे जे नाम, रूप, गुण, लीला आहेत त्यांचं स्मरण व्हायला लागतं. तर असा हा जो जेव्हा आपण जप करत राहतो, भगवंतांचं निरंतर जर स्मरण करत राहू, अभ्यास करत राहू, तर हळूहळू आपल्या मनामधील, हृदयामधील ज्या अनावश्यक अयोग्य गोष्टी आहेत त्या सगळ्या निघून जातील आणि आपण शुद्ध होत जाऊ. आणि मग आपल्याला अंते नारायण स्मृती होईल जीवनाच्या अंतकाळी आणि आपण भगवत धामात जाऊ शकू. पुढे वाचते आहे, योग अभ्यास म्हणजे त्याने केलेल्या निरंतर स्मरणामुळे त्याला भग नाही एक मिनिट हा, एक वाक्य चुकीचं झालं माझं, एक मिनिट पुन्हा वाचते. योगाभ्यास म्हणजे परमात्म्यावर ध्यान करणे होय. तर योग अभ्यास योगयुक्तेन याबद्दल प्रभुपाद समजवतायत. योगाभ्यास म्हणजे काय आहे? परमात्म्यावर ध्यान केंद्रित करणं. तर जसा हा अष्टांग योगी आहे तो योग अभ्यास करताना परमात्म्यावर ध्यान करतो. आणि पुढे म्हटलं आहे, प्रभुपाद लिहितात, त्याचप्रमाणे हरे कृष्ण जपामुळे मनुष्याचे मन भगवंतांच्या ठाई ठिकाणी नित्य एकाग्र राहते. तर जो भक्ती योग करतो आहे मनुष्य, तो हरे कृष्ण महामंत्राचा जप करतो आणि त्यामुळे त्याचं भगवान श्रीकृष्णांच्या ठिकाणी मन एकाग्र होतं. पुढे वाचते आहे, चंचल असल्यामुळे मनाला बळेच कृष्ण चिंतनात युक्त करणे आवश्यक आहे. तर आपलं मन कसं आहे? स्वभावतःच चंचल आहे. तर त्यामुळे त्या मनाला बळेच प्रयत्नपूर्वक कृष्ण चिंतनात मग्न करणं हे आवश्यक आहे. तर यासाठी वैष्णव आचार्य उदाहरण देतात की एखादा व्यक्ती आहे, त्यांनी कुत्रा पाळला आहे आणि तो सकाळी त्या कुत्र्याला बागेमध्ये, घराबाहेर, अंगणात फिरायला नेतो आहे आणि तो कुत्रा जर अयोग्य ठिकाणी जायला लागला तर हा जो कुत्र्याचा मालक आहे तो चेन खेचतो आणि त्या कुत्र्याला नीट जागेवर आणतो, नीट रस्त्यावर आणतो. तर तसंच आपलं जे मन आहे ते इथे तिथे धावणारच का? कारण ते चंचल आहे. पण आपण प्रयत्नपूर्वक या मनाला कृष्ण चिंतनात युक्त करणं आवश्यक आहे.
तर यासाठी समजावलं जातं की आपण जर ध्यानपूर्वक जप करण्याचा प्रयत्न केला तर हा प्रयत्न खूपच थोडा आहे, हा मात्र त्याचा लाभ जो आपल्याला होतो आहे तो खूप अधिक आहे, खूप मोठा आहे. तर वैष्णव आचार्य समजवतात की एखादा व्यक्ती आपल्याबद्दल कुठेतरी वाईट बोलतो आहे. समजा आता मी तुमच्याबद्दल एक उदाहरण देते की तुम्ही आहात आणि तुमच्याबद्दल एक व्यक्ती आहे तो दुसऱ्याच कुठेतरी वाईट साईड बोलतो आहे, तर त्याचं वाईट तुम्हाला इथे बसल्या बसल्या वाटतं का? नाही, कारण आपल्या आपण ते काही ऐकलेलं नाहीये, त्यांनी दुसऱ्या ठिकाणी बोललेलं आहे. पण जेव्हा आपण त्याबद्दल स्वतः ऐकतो, कोणीतरी येऊन सांगतं की हा अमुक तमुक व्यक्ती तुमच्याबद्दल असं असं वाईट बोलत होता, आणि त्यावेळी आपल्याला मनात वाईट वाटायला लागतं, अरे मी या माणसासाठी एवढं केलं आणि तो माझ्याबद्दल असं वाईट बोलतो आहे. आणि आपण मनाच्या जे आहे आपल्या मनात भाव उत-, उत्पन्न व्हायला लागतात, आपल्याला कधी कधी डोळे भरून येतात की असं कसं त्या व्यक्तीने केलं, आपण आपल्या भावना आवरू शकत नाही. तर आपले डोळे पाझरू लागतात, आपल्याला वाईट वाटतं. आपण आपल्या निकटच्या व्यक्तीला सांगतो की असं असं हा माणूस माझ्याबद्दल इकडे तिकडे जाऊन वाईट साईड बोलत होता. तर वैष्णवाचार्य समजवतात हे केवळ भौतिक शब्द आहेत आणि त्यांचा परिणाम आपल्या मनावर इतका होतो. तर हरे कृष्ण महामंत्र जो आहे किंवा हे जे वैदिक शास्त्र आपण भगवंतांविषयी शिकतो आहेत, तर हे सगळे शब्द कसे आहेत, भगवंतांच्या संबंधित आहेत, त्यामुळे ते सगळे दिव्य आहेत, आध्यात्मिक आहेत. तर हा हे जे हरी हरे कृष्ण महामंत्राचे दिव्य ध्वनी जेव्हा आपण ऐकतो तर त्याचा परिणाम आपल्या मनावर होतोच. जसं भौतिक शब्दांचा परिणाम आपल्या मनावर होतो, आपण आधीच्या उदाहरणाने बघितलं, तसंच हरे कृष्ण महामंत्र या दिव्य ध्वनीमुळे पण आपल्या मनावर परिणाम होतो. तर असं हे जो हरिनाम आहे त्याच्या श्रवणाने आपल्या मनातलं जे अयोग्य गोष्टी आहेत त्या हळूहळू निघून जातात आणि आपलं हृदय आहे ते स्वच्छ शुद्ध व्हायला लागतं. तर चैतन्य चरितामृत हा ग्रंथ आहे, त्यातल्या आदिलीला सात पॉईंट त्र्याऐंशी यामधला हा श्लोक आहे. कृष्ण नाम महामंत्रेर एईत स्वभाव, येई जपे तार कृष्णे उपजाये भाव.
तर काय म्हटलं आहे? कृष्ण नाम महामंत्रे, म्हणजे हरे कृष्णचा जो महामंत्र आहे, येई त स्वभाव, त्या महामंत्राचा असा स्वभाव आहे, येई जपे, जो कोणी हा महामंत्र जप करतो, तार कृष्णे उपजाये भाव, तर अशा व्यक्ती जो भग-, हरिनामाचा जप करतो, हरिनामाचं उच्चारण करतो, त्याच्या मनात भगवान श्रीकृष्णांप्रती भाव उत्पन्न होतो. तर असं हे जे हरे कृष्ण महामंत्र, अ, जप करणं आहे ते आपल्या जीवनात अतिशय आवश्यक आहे. आणि म्हणून प्रभुपाद इथे म्हणत आहेत, जरी आपलं मन चंचल असलं तरी त्या चंचल मनाला बळेच कृष्ण चिंतनात युक्त करणं आय-, आवश्यक आहे. <clears throat> पुढे वाचते आहे, आपण फुलपाखरू व्हावे असे चिंतन करणाऱ्या सुरवंटाचे एक उदाहरण वारंवार दिले जाते. असे चिंतन केल्यामुळे त्याच जीवनात सुरवंटाचे रूपांतर फुलपाखरामध्ये होते. त्याचप्रमाणे जर आपण सदैव कृष्ण चिंतन केले तर निश्चितपणे आपल्याला आपल्या जीवनाच्या अंती श्रीकृष्णांच्या विग्रहाप्रमाणेच शरीर प्राप्त होईल. तर प्रभुपाद इथे उदाहरण देत आहेत की एक सुरवंट आहे, चिंतन करतो आहे मला फुलपाखरू बनायचं आहे, आणि त्यामुळे तो जीवनभर असं चिंतन करतो आणि शेवटी तो फुलपाखरू बनतो. तर तसंच त्याचप्रमाणे आपण जर जीवनभर भगवंतांच्या नामाचं कृष्ण चिंतन केलं तर होण-, काय होणार आहे, जीवनाच्या अंती आपल्याला भगवंतांचं जे विग्रह आहे, सच्चिदानंद विग्रह, त्याचप्रमाणे आपल्याला सुद्धा शरीर प्राप्त होणार आहे. तर आपण जे भक्ती करतोय तर आपलं ध्येय स्पष्ट आहे, काय की या जीवनात भगवंतांची भक्तिमय सेवा करताना भगवंतांना मला संतुष्ट करायचं आहे आणि मला भगवान श्रीकृष्णांचं प्रेम प्राप्त करायचं आहे. तर जेव्हा आपण भगवंतांचं ध्यानपूर्वक हरे कृष्ण महामंत्र जप करत राहू तेव्हा काय होईल, भगवंतांचे जे नाम रूप गुण लीला आहेत त्यांच्या प्रती आपली आसक्ती वाढायला लागेल. भगवंतांविषयी ऐकण्याची आपल्याला आणखीन गोडी लागेल. भगवंतांचा नाम जप आणखीन आपण उत्साहाने करायला लागू. तर ह्याविषयी तीन शब्द महत्वाचे वैष्णवाचार्य सांगतात, अटेन्शन, अफेक्शन आणि अट्रॅक्शन. कोणते तीन शब्द? अटेन्शन, अटेन्शन म्हणजे ध्यानपूर्वक. अफेक्शन, अफेक्शन म्हणजे काय? आसक्ती किंवा प्रीती. आणि अट्रॅक्शन, ॲट-, अ, अट्रॅक्शन म्हणजे काय? आकर्षण. तर अटेन्शनबद्दल म्हटलं जातं की आपण हरे कृष्ण महामंत्राचा जप आहे तो ध्यानपूर्वक करायला हवा, अटेन्शन. नंतर जसं आपण भगवंतांचा नामजप ध्यानपूर्वक करत जाऊ तस तसं काय होणार आहे, भगवान श्रीकृष्णांच्या प्रती आपल्याला अफेक्शन म्हणजेच काय, प्रीती वाढायला लागेल. आणि त्यामुळे काय होईल, भगवान श्रीकृष्णांप्रती आपली आसक्ती, अट्रॅक्शन, आकर्षण पण वाढत जाईल. तर जेव्हा आपण भगवंतांचा नामजप करतो आणि सेवा करत राहतो तस तसं भगवंतांविषयीचं प्रेम आपल्या मनात आणखीन आणखीन वाढत जातं आणि आपण मोठ्या प्रेमाने भगवंतांविषयी श्रवण, कीर्तन, स्मरण सगळं करायला लागतो. <clears throat> आणि म्हणून भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला या श्लोकात म्हणत आहेत की अभ्यास योग युक्तेन, तर माझा स्मरण करण्याचं, माझं चिंतन करण्याचं जो व्यक्ती निरंतर प्रयत्न करतो आहे आणि त्याची चेतसा, त्याचे मन आणि बुद्धी इकडे तिकडे भरकटत नाहीये, तर असा व्यक्ती परमपुरुष दिव्य असलेल्या माझं स्मरण करतो, माझं ध्यान करतो, तर तो निश्चितपणे माझी प्राप्ती करतो. तर असा सुंदर उपाय भगवान श्रीकृष्ण अर्जुनाला देत आहेत. तर आपला हा आठवा श्लोक आहे तो वाचून पूर्ण झाला आहे. तर आज आपण इथेच विराम देऊया. श्रीमद् भगवद्गीता की जय, श्रील प्रभुपाद की जय, हरी बोल.